संजय घोडावत विद्यापीठात आज नाना पाटेकर विद्यार्थ्यांशी संवाद साधणार. संजय घोडावत विद्यापीठमध्ये विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी पर्व तयार झाले आहे. येत्या 17 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता प्रख्यात अभिनेते, समाजसेवक आणि वास्तववादी दृष्टिकोनातून जीवनाकडे पाहणारे व्यक्तिमत्व नाना पाटेकर विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांनी प्रसारमाध्यमांना दिली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रतिष्ठित व्यक्तींच्या संवाद मालिका आयोजित करण्याची परंपरा संजय घोडावत विद्यापीठामध्ये सातत्याने जपली आहे. त्या परंपरेत आणखी एक मोलाची भर म्हणून नाना पाटेकर यांचे मार्गदर्शन ठरणार आहे. साधेपणा, संवेदनशीलता आणि समाजाशी असलेल्या सखोल नात्यामुळे नाना पाटेकर हे तरुणांसाठी प्रेरणास्रोत मानले जातात. त्यामुळे त्यांचा संवाद विद्यार्थ्यांच्या विचारविश्वाला नवी दिशा देईल, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. नाना पाटेकर यांच्या एक व्यक्तिमत्व अनेक पैलू या जीवन तत्त्वज्ञानाची ओळख विद्यार्थ्यांना या मार्गदर्शन कार्यक्रमात होणार आहे. सामाजिक जबाबदारी, प्रामाणिकपणा, कार्यशिस्त आणि मानवतेची जाणीव या मूल्यांची शिकवण देणाऱ्या त्यांच्या अनुभव कथनामुळे विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे. हा मार्गदर्शन कार्यक्रम संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर उद्धव भोसले यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या संवादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन देखील केले आहे.